तुम्ही काढला म्हणून मी लगेचच बोलणं उचित नाही आहे, पण आपण थांबा, निवडणुका ज्यावेळेस अनाऊन्स होतील त्यावेळेस हळूहळूच तुम्हाला सगळ्याला सुद्धा परिस्थिती जाणवेल आणि ज्या जी परिस्थिती जाणवेल त्यावेळी तुम्हाला प्रश्न विचारायला सुद्धा बरं वाटेल.
पण लोकसभेच्या नंतर विधानसभेची
एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या की सहा विधानसभा मतदारसंघात महायुतीचे या ठिकाणी सहाला सहा म्हणजे एक सोडता पाच या ठिकाणी आहेत. आता आमचा महायुती म्हणून हा प्रयत्न आहे की सहाला सहा आमदार अतिशय चांगल्या मताने या ठिकाणी या बीड जिल्ह्यातून महायुतीचे निवडून आणायचे. आता त्यात चार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे तीन सोबत आहेत, एक शरद पवार राष्ट्रवादीच्या सोबत आहे आणि भारतीय जनता पार्टीचे दोन या ठिकाणी मतदारसंघात आमदार निवडून आलेले आहेत. त्यामुळं सहाला सहा महायुतीचे अन्न हा सगळ्यात मोठा संकल्प आम्ही हाती घेतला आहे.
भाऊ भाऊ परळीत परळीत तुम्हाला विशेषतः टार्गेट करण्याचा प्रयत्न
आजी माजी आमदारांपैकी अनेक जण जे आहेत ते
बघा
करताय.
आले नाही.
एक बार म्हणजे एक मी तुम्हाला एका वाक्यात सांगतो, मुझे गिराने के लिए कई बड़े लोग बार बार गिरे, इसलिए ये मुमकिन नहीं है. म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की मला इथंच बांधून ठेवणं, मला टार्गेट करणं हे आज नाही, स्वर्गीय मुंडे साहेबांपासून अनेक जणांनी या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. वाईट एका गोष्टीचं वाटतं की ज्या शब्देतून मला टार्गेट करण्यात आलं, जी पातळी एवढ्या मोठ्या नेत्याची, ज्यांना आजही आम्ही त्यांचा आदर करतो, आजही आम्ही त्यांना आदरयुक्तच बोलतो, आम्ही कधीच आयुष्यात भलेही आम्ही दादांच्या सोबत राहिलो तर त्यांच्या बाबतीत आम्ही कधी अशी व्यक्तिगत टीका केली नाही, पण ज्या ठिकाणी माझं घर, माझी जात अशा पद्धतीच्या एवढ्या मोठ्या नेत्याला ज्यावेळेस अशी टीका माझ्यावर करावी लागते त्यावेळेस परळी वैद्यनाथ मतदारसंघातली मायबाप जनता अतिशय हुशार आहे, सुज्ञ आहे. त्यांना माहीत असतं की आपल्या माणसाला का टार्गेट केलं जातं आणि टार्गेट करायचा कोणी प्रयत्न केला तर त्यांचं टार्गेट कसं हाणून पाडायचं हे सुद्धा परळीकरांना फार चांगलं माहीत.